नमस्कार, मी पूनम. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पाहूयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय टेक दिग्गज इन्फोसिसनं पुण्यातील एमबीसी टेक झोनमध्ये एक पूर्णांक तीन लाख चौरस फूट ऑफिस स्पेस तीन वर्षांसाठी सत्तर पूर्णांक चार लाख रुपयांची परवानगी दिलेल्या व्यवसायासाठी कार्यालयीन जागेची आवश्यकता असल्यानं ही जागा भाड्याने घेतली आहे. तर व्यवसाय प्रक्रिया व्यवस्थापन आणि बी एफ एस आय क्षेत्रातील कर्मचाऱ्यांनी तसेच लवचिक कार्यक्षेत्र ऑपरेटर्सनी वाढलेल्या कार्यालयीन वापरामुळे एकूण शोषणात नऊ टक्क्यांनी वार्षिक वाढीसह पुणे चौथ्या स्थानावर आहे. अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त पुण्यामध्ये धनगरी नाथ कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा महाराष्ट्रात दौऱ्यावर आले असताना भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी स्वतः शहांना कार्यक्रमाचं निमंत्रण दिलंय. मात्र या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री अजित पवारांना बोलवणार का असा प्रश्न विचारताच त्यांनी नाही असं थेट पडळकरांनी सांगितल्यावर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुण्यातील सह्याद्री सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला त्यांच्या सुरक्षित आणि उच्च दर्जाची आपत्कालीन सेवा प्रदान करण्याच्या क्षमतेसाठी एन ए बी एच प्रमाणपत्र मिळालंय. ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये प्रक्रियांचं कठोर मूल्यांकन केल्यानंतर हे प्रमाणपत्र दिलं गेलं असून यामुळे देशातील अशा प्रकारचे प्रमाणपत्र प्राप्त करणाऱ्या निवडक रुग्णालयांच्या यादीत पहिल्या तीन रुग्णालयांमध्ये सह्याद्री हॉस्पिटलची गणना होते. दीनानाथ मंगेशकर रुग्णालय प्रकरणाबाबत ससूनच्या वैद्यकीय तज्ज्ञ समितीचा बहुप्रतीक्षित अहवाल बुधवारी रात्री उशिरा रवाना झालाय. मात्र अहवाल फुटीचा धोका वाटत असल्यानं अहवालाची प्रत ईमेलवर न पाठवता विश्वासू माणसाच्या हाती पाठवल्याचं ससून प्रशासनातर्फे सांगण्यात आलंय. त्यामुळे तंत्रज्ञानाच्या जगात अहवालाचा प्रवास डाकिया डाक लेके गया असा झाल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. पुणे शहरातील ज्या प्रकल्पांची कामं पूर्ण झाली आहेत अशा प्रकल्पांची प्रत्यक्ष जागेवर जाऊन पाहणी करण्याचा निर्णय महापालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले यांनी घेतलाय. यामध्ये नरवीर तानाजी मालुसरे रस्त्यावर बांधण्यात आलेल्या उड्डाणपुलासह अन्य काही प्रकल्पांचाही समावेश आहे. पुण्यात चितळे बंधूंचं नाव वापरत हुबेहूब पाकिट आणि इतर माहिती वापरत दुसऱ्याच चवीच्या बाकरवडीची विक्री होत असल्याचा प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे पुण्यातील नामांकित चितळे बंधू मिठाईवाले यांची आणि ग्राहकांची फसवणूक होत असल्याची तक्रार विश्रामबाग पोलिसात करण्यात आली आहे. चितळे बंधू मिठाई कंपनीचे इंद्रनील चितळे यांनी पर्सनल सेक्रेटरी यांनी ही तक्रार दिली आहे. वारजे माळवाडे येथील R M D Sinhagad Springdale शाळेच्या अठ्ठावीस पैकी अठरा बस चालकांनी संप पुकारलाय. गेल्या दोन दिवसांपासून शाळेच्या गेटवर निदर्शने करत आहेत. परिणामी शाळेच्या बस न आल्यानं शेकडो पालक आणि विद्यार्थी त्रस्त झालेत. मुलांच्या पालकांनी शाळेच्या प्रशासनाला विद्यार्थ्यांच्या सुरक्षतेबद्दलही प्रश्न विचारलाय. स्कूल बस सुविधेसाठी प्रति विद्यार्थी वीस हजार रुपये घेतल्यानंतरही बस चालकांना पैसे का दिले गेले नाहीत असा प्रश्नही ते विचारतायत. भारत उझबेकिस्तान यांचा सहावा संयुक्त लष्करी सराव औंध येथे लष्करी तळावरील परकीय प्रशिक्षण केंद्रात बुधवारी सुरू झालाय. संयुक्त प्रशिक्षणाला चालना आणि निमशहनगरी भागात दहशतवादींविरोधात कारवायातील सर्वोत्तम पद्धतींची देवाणघेवाण सुलभ करण्याचा या सरावाचा उद्देश असून दुस्तलिक असं या सरावाचं नाव आहे. उझबेकिस्तानच्या वाढत्या संरक्षण गरजांच्या पार्श्वभूमीवर आणि भारताकडून मेक इन इंडिया उपक्रमाअंतर्गत संरक्षण क्षेत्राच्या स्वदेशीकरणासाठी परस्पर पूरक ठरत असल्यानं हा सराव महत्त्वाचा ठरतोय. बिबवेवाडी पोलिसांनी धडक कारवाई करत गुंड सनी जाधवची धिंड काढली आहे. नागरिकांना धमकी देणे, अवैध मार्गाने घातक शस्त्र बाळगणं, लोकांना हत्याराचा धाक दाखवून मारहाण करणं असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत. त्यामुळे सनी जाधव व टोळीवर ही कारवाई करण्यात आली आहे. पुणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं पंधरा एप्रिल रोजी पोलीस उपनिरीक्षक निलेश रमेश बोकेफोडे याला गुन्हेगारी तपासादरम्यान जप्त केलेल्या वाहनाची सुटका करण्यासाठी तीस हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडलाय. ही घटना पिंपरी पोलीस ठाण्याअंतर्गत येणाऱ्या मोहननगर पोलीस चौकीत घडली असून तक्रारदाराचे वाहन पोलिसांनी एका नोंद गुन्ह्यासंदर्भात जप्त केलं होतं आणि बोकेफोडेंनी वाहन सोडण्यासाठी चाळीस हजार रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. वाटाघाटीनंतर रक्कम तीस हजार रुपयांपर्यंत कमी करण्यात आली आणि एसीबीनं बोकेफोडेला पकडण्यासाठी सापळा रचला असून ही कारवाई यशस्वी पूर्ण झाली आहे. या बातमीसह पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.